सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. यावेळी लोकसभा निवडणुकीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातून नऊ हजार नऊशे अडतीस नवमतदार तर वयाची शंभरी पार केलेले पाचशे एक मतदार आपला मतदानाचा हा पवित्र हक्क बजावणार आहेत.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्गातील एकूण सहा लाख सहासष्ट हजार सातशे वीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार असून यात तीन लाख चौतीस हजार आठशे पासष्ट महिला तर तीन लाख एकतीस हजार आठशे त्रेपन्न पुरुष मतदारांचा समावेश आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे नऊ हजार नऊशे अडतीस नवमतदार म्हणजे अठरा ते एकोणीस वयोगटातील आहेत, तर पाचशे एक मतदार वयाची शंभरी पार केलेले आहेत. निवडणुकीचे वातावरण आता चांगलेच तापू लागलंय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात प्रामुख्याने तिरंगी लढत असणार आहे. यात स्वाभिमान पक्षाचे माजी खासदार निलेश राणे, शिवसेनेचे विनायक राऊत तर काँग्रेसचे नवीनचंद्र बांदिवडेकर रिंगणात आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तापमानाचा पारा जसा चढतो आहे तसाच प्रचाराने देखील चांगलाच वेग घेतलाय. सर्वसामान्य नागरिकांपासून पुढाऱ्यांपर्यंत सर्वच निवडणुकीच्या बातम्यांकडे लक्ष ठेवून आहेत.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांचे पडघम वाजू लागलेले आहेत. एकूणच निवडणुकीचं वातावरण तापू लागलेलं आहे. आज आपण आलेलो आहोत सिंधुदुर्ग नगरीतल्या जिल्हा परिषद वसाहतीमध्ये. या वसाहतीमध्ये बऱ्याच अधिकाऱ्यांच्या पत्नी आपल्याबरोबर आज उपस्थित आहेत. वेगवेगळ्या गावावरून ह्या ही कुटुंब इथे येऊन राहिलेली आहेत. त्यांचे पती अधिकारी या स्तरावरती इथे काम करत आहेत. एकूणच आपण त्यांना विचारूया त्यांचा मतदानाचा टक्का कसा आहे, त्यांच्या मतदानाच्या अपेक्षा कशा आहेत आणि त्यांच्या एकूणच आजच्या राजकीय पक्षांकडूनच्या अपेक्षा काय आहेत. शिरूरवरून इथे येऊन राहिलेले आहात. आता लोकसभेचं मतदान होऊ घातलेलं आहे. आपण मतदान कसं करणार आहात?
याआधी आम्ही शिर्डी मतदारसंघातून लोकसभेच्या निवडणुकीला मतदान केलं होतं. आत्ताही म्हणजे तिथेच आहे आमचं मतदानाचं वोटिंग वगैरे. मग ज्या आहे त्यावेळेस मग मतदान करणार त्याच विभागातून.
एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महिलांची लोकसंख्या जास्ती आहे, तुम्हाला वाचून माहिती असेलच. तुमच्या काय अपेक्षा आहेत असं राजकारण्यांकडून की काय करायला पाहिजे सिंधुदुर्गातल्या महिलांसाठी?
इथे महिला स खूप हे आहेत, होतकरू आहेत. त्यांना काही ना काही प्र करण्याची प्रचंड आवड आवड आहे. त्यांच्यासाठी यांना इथल्या राजकारण्याने काहीतरी प्लॅटफॉर्म वगैरे उपलब्ध करून दिला पाहिजे, जेणेकरून त्यांनी त्यांना आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काही प्रेरणा वगैरे असं मिळेल.
इथल्या राजकारण्यांनी इथल्या महिलांना काहीतरी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यायला पाहिजे अशी मागणी किंवा अशी इच्छा मिसेस रणदिवे यांनी व्यक्त केलेली आहे. एक मोदीची लाट आणि सध्या राहुल गांधी असं परस्पर विरोधी वातावरण दिसतंय. तुम्हाला काय वाटते, मोदी येणार की राहुल गांधी येणार?
काहीच सांगू शकत नाही.
काहीच सांगू शकत नाहीत असं मिसेस पाटील म्हणतायत, मिसेस जाधव म्हणतायत. रोजगाराच्या संधी मिळाव्या आणि व्यवसायाच्या संधी महिलांना इथल्या मिळाव्या अशी अपेक्षा या ताईंनी व्यक्त केलेली आहे. त्या कोल्हापूरसारख्या एका मोठ्या जिल्ह्यातून इथे आलेल्या आहेत. आपण पुढच्या ताईंना विचारा. ताई नमस्कार.
नमस्कार.
एकूणच आता मोदी लाट आणि राजीव गांधी असं एक वातावरण आहे. तुमचा काय विषय आहे, तुम्हाला काय वाटते, हवा कोणाची आहे, मोदींची आहे की राहुल गांधींची आहे?
कसं आहे मॅडम, केव्हा हवा बदलेल ते आपण काहीच सांगू शकत नाही. आपण म्हणू मोदी सरकारने बरंच काही केलेलं आहे, कारण की आता बघा सिंधुदुर्गात पूर्वी रस्त्यांचं किती प्रॉब्लेम होते, आता छान हायवे तयार होतोय. आताचं जिवंत उदाहरण म्हटलं तर मोदी सरकारने बरंच काही केलेलं आहे आणि ते करतीलही. परंतु कसं ही जन लोकसभा आहे, लोकसभेत कोण केव्हा कसं काय पारडं फिरेल ते आपण काहीच सांगू शकत नाही.
ताईंनी म्हटलेलं आहे की हवा कधी बदलेल काय सांगता येत नाही आणि ते खरंच आहे. हवा ही हवा असते, ती कधी ह्या बाजूने कधी त्या बाजूने ही वाहतच असते. आपण या सिंधुदुर्ग नगरीतल्या जिल्हा परिषद वसाहतीतल्या काही अधिकाऱ्यांच्या पत्नींवरती पत्नींबरोबर संवाद साधला. एकूणच सर्वांचं मत असंच आहे की सिंधुदुर्गातल्या महिलांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली पाहिजे आणि त्यांच्या मालाला व्यासपीठ मिळालं पाहिजे. या सर्व महिलांचं मतदान वेगवेगळ्या ठिकाणी आहे. काही महिलांनी इथे मतदानाचा आपला हक्क बजावण्यासाठीचं सुद्धा हे सांगितलेलं आहे. काहींचं दुसऱ्या तालुक्यांमध्ये आहे, तिथे जाऊन त्या मतदानाचा आपला हक्क बजावणार आहेत. मतदान होऊ घातलेलं आहे, मतदानाचं वारं जोरदार सुरू झालेलं आहे. एकूणच मतदानाविषयी किंवा जिल्ह्यातल्या राजकारणाविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
मतदान हे सगळी लोक करणारच आहेत, पण आपल्या सिंधुदुर्गाच्या दृष्टिकोनातून स्वाभिमान हा पक्ष म्हणजे नारायण राणे, त्यांनी आमचा जिल्हा एकदम याच्यावर आणला की आव म्हणजे नावारूपाला आणला.
वरच्या पातळीपर्यंत.
त्या नारायण राणेंनाच मतदान होणं आवश्यक आहे आणि होईल असं आम्हाला खात्री आहे.
मोदी सरकार आहे, मोदी सरकारच्या कालावधीमध्ये एकदा पेट्रोलचे दर पन्नास रुपयावरती होते, आता तेच दर नव्वद रुपयावरती येऊन ठेपलेले आहे.
हो. बरोबर.
रिक्षा व्यावसायिक आहात, काय म्हणणं आहे तुमचं या बाबतीत?
हो. सरकार हे कोणाचं येऊ दे काय, गोरगरिबांना त्याला हे नाही आहे. शेवटी पेट्रोलचे दर पुढं परत रुपये वाढले जाणारच आहे, हे शंभर टक्के खरं आहे आहे. त्याच्यात काही कमी जास्त काय होणारही नाही आणि करणारही नाही. किती काही असू दे, गोरगरिबाला कोण काय साथ देणार नाही, हे शंभर टक्के खरं आहे. आहे.
म्हणजे जो कोणी निवडून येईल तो गोरगरिबाला साथ देणार नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो. हो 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 हो.
तुम्ही मतदान करता का नेहमी?
हो हो मी दरवर्षी आपल्या प्रत्येक वेळेला मतदान करतो मी.
कधी तुमचं मत वाया घालवत नाही?
हां, वाया घालवत नाही मी.
आपल्या बाजूला दुसरे एक दादा उभे आहेत, ते सुद्धा रिक्षा व्यावसायिक आहेत. दादा, तुम्ही मतदान करता का?
मी मतदार म्हणजे एक सुशिक्षित वर्ग. आज राणेंना मानणारा असा सुशिक्षित एक सिंधुदुर्गातला वर्ग आहे आणि त्याचं मतदान पूर्ण राणेंनाच होतं. आणि आज सक्षम सिंधुदुर्गाची राणेच उमेदवार आहे, त्या त्यांना तोड नाही. सिंधुदुर्गाच्या विकासासाठी राणेशिवाय तोड पर्याय.
सिंधुदुर्गाच्या विकासासाठी राणेंशिवाय पर्याय नाही असं एक चांगलं मत यांनी व्यक्त केलेलं आहे. रिक्षा व्यावसायिक आहेत ते, आपण त्यांना विचारूया, हे जे आत्ताचं सरकार होतं त्याच्यामध्ये तुमच्या व्यवसायाशी निगडीत असं पेट्रोलशी दराशी संबंधित आहे, एकूणच पेट्रोलचे दराची चढ उतार जी आहे त्याने तुमच्या व्यवसायामध्ये काय बरकत येते की तोटा होतो तुमचा?
ॲक्च्युली पेट्रोल डिझेलचे दर, आम्ही माझा डिझेलचा व्यवसाय, अडुसष्ट रुपये काँग्रेस जेव्हा सरकार होतं अडुसष्ट रुपये होतं, त्या मनाने बरंच आहे ना. ते वाढला वाढला की दहा रुपये वाढले, परत ते आलेच ना मागे त्रेपन्न रुपयापर्यंत खाली आलेले रेट नाही. म्हणजे आमच्या दृष्टिकोनात चांगलंच आहे ते सरकार, मोदीच पाहिजे.
सरकार मोदीच पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. सिंधुदुर्ग नगरीच्या या बस स्थानकावरती सिंधुदुर्ग नगरीमध्ये असलेल्या I T आयची काही विद्यार्थी आहेत, काही नवमतदार आहेत, काहींनी पहिल्यांदाच एकदाच यापूर्वी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्या विद्यार्थ्यांना आपण विचारूया त्यांचं मत काय आहे. नाव काय तुझं दादा?
वसंत बालव.
तू मतदान यापूर्वी केलेलं आहेस की नाही केलेलं?
नाही.
आता तू मतदानासाठी नोंदणी केलेली आहेस?
हम्म. हो.
तुला काय वाटते, मोदींची लाट आहे की राहुल गांधीची लाट आहे?
बघू आता इलेक्शन आल्यावर.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात महिलांची लोकसंख्या जास्त आहे, त्यामुळे महिला मतदारांचा टक्का कोणाला मतदान करणार यावर उमेदवारांची मोठी मदार असणार आहे. सिंधुदुर्गातील महिलांचे अनेक प्रश्न आहेत, मग ते मच्छीमार महिला असोत अथवा गृहिणी. मच्छीमार महिलांच्या आरोग्यापासून त्यांच्या कामापर्यंत अनेक बाबींमध्ये त्यांना बॅकफूटवरच राहावे लागले आहे. पक्षीय पातळीवर मोठी मोठी आश्वासने देणारे उमेदवार या महिलांच्या प्रश्नाबाबत मात्र उदासीन दिसतात. सर्वसामान्य महिलांनी दारूविरुद्ध केलेला एल्गार असो किंवा याच व्यवस्थेमुळे निष्प्रभ ठरलेला आहे. खरंच महिलांचे प्रश्न सोडवणारा आणि त्यांना विकासाची दारे उघडून देणाऱ्या उमेदवाराच्या अपेक्षेत येथील महिला अद्याप आहेत. सिंधुदुर्गातील महिलांचे प्रमाण एकूणच पुरुषांच्या महिला प्रमाणापेक्षा जास्ती आहे, तरी येथून राजकारणात सक्रिय आणि राष्ट्रीय स्तरावरती कामकाज करणारी एकही महिला अद्यापपर्यंत झालेली नाही, हे मात्र दुर्दैव म्हणावं लागेल. सिंधुदुर्गात एकूण तीन लाख एकतीस हजार तीनशे पंचेचाळीस महिला मतदार आहेत, तर तीन लाख अठ्ठावीस हजार चारशे बारा पुरुष मतदार आहेत. या एकूणच महिलांच्या संख्येवरून सिंधुदुर्गातील महिलांचा टक्का किती मोठा आहे हे आपल्या लक्षात येते. परंतु अद्यापपर्यंत या महिलांच्या प्रश्नांच्या संदर्भात किंवा एकूणच त्यांच्या विकासात्मक वाटचालीच्या संदर्भामध्ये तशी ठोस पावलं कुठल्याच राज्यकर्त्यांनी उचलली नाहीत, हे मात्र सत्य आहे.
यावेळी नोंदणी केलेल्या नवमतदारांची संख्या सुद्धा लक्षणीय आहे. हा जो नवमतदार आहे तो समाज माध्यमांचा पगडा असलेला आहे, रफ अँड टफ स्टाईलचा आहे. या मतदारांना त्याच पद्धतीने केलेले आवाहन बऱ्याच वेळा अपील करते. सिंधुदुर्गातील हा मतदार कोण आकर्षित करतो यावरही काही मताधिक्य निश्चितच अवलंबून आहे. सिंधुदुर्गातील मतदार हा सुज्ञ आहे. बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते अशा मातब्बर संसदपटूंच्या वारसा असलेल्या या मतदारसंघातून यावेळेस प्रामुख्याने तिरंगी लढत अपेक्षित आहे. ती लढत आहे स्वाभिमान पक्षाचे डॉक्टर निलेश राणे, शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत आणि काँग्रेसचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांच्यामध्ये. उर्वरित उमेदवारांमध्ये समाजवादी फॉरवर्ड ब्लॉकचे संजय गांगनाईक, अपक्ष उमेदवार सर्वश्री विनायक लव राऊत, पंढरीनाथ आंबेरकर, नारायण गवस, निलेश भातडे, बहुजन मुक्ती पार्टीचे भिकुराम पालकर, वंचित बहुजन आघाडीचे मारुती जोशी, अखिल भारतीय हिंदू महासभेचे अजिंक्य गावडे, बहुजन सोशालिस्ट रिपब्लिक पार्टीचे राजेश जाधव तर बहुजन समाजवादी पक्षाचे किशोर वरक यांचा समावेश आहे. निवडणुकीचे वातावरण सिंधुदुर्गामध्ये चांगलेच तापलेले आहे. पक्षप्रवेश, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी, सभा, रॅली जोरात सुरू झाल्या आहेत. मतदार राजा मात्र या सर्वांकडे चांगलेच लक्ष ठेवून आहे.